चाकर शिवबाचे होणार. मार्गदर्शक शिक्षक आहेत विजय माने सर, इयत्ता दुसरी. अतिशय लहान मावळे आपल्या समोर आलेले आहेत. या मावळ्यांना सर्वांनी जोरदार टाळ्यांनी प्रोत्साहन द्यावे. जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. परत एकदा आपण म्हणूयात, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात आवाज आला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज की. गीताचे बोल आहेत चाकर शिवबाचे होणार.
हे मध्ये इथे
ना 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 ना.
यानंतर युगत मांडरे तयार राहा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार,
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा.
तरी नाही धीरज सोडणार,
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. हो संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
घोड नाही पाणीच पिणार,
अरे गोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार.
बाजीराव तो वीरच मोठा, बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा. बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
घोड तो दौडीत सोडणार,
हो घोड तो दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार.
हो जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे.
हो जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. भर भर आम्हीच जाणार,
मोर मोर आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार.
छान, मस्त सगळ्यांनी किती छान मावळ्यानं, हे मावळ्यांनी डोंगर.